नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रल्हाद मेश्राम यांची आपल्या फेसबुक ग्रुपला पोस्ट आहे की पंचवीस तारखेपासून विदर्भातील वातावरण बदलणार आहे. त्यांना बातमी भेटली असेल कुठून, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण कसं राहील येणाऱ्या काळात हे आपण पाहणार आहे. एकोणीस तारखेपर्यंतचा हवामान अंदाज मी दिला होता, तर त्यात सांगितलं होतं की ढगाळ वातावरण महाराष्ट्राच्या कोणकोणत्या क्षेत्रात राहील. आजची वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तर आता तेवीस चोवीस तारखेपासून परत ढगाळ वातावरणाची निर्मिती होणार आहे. त्यानंतर विशेषतः पूर्व विदर्भात वातावरण बदलेल, जसं की गडचिरोली, त्यानंतर चंद्रपूर, तसेच भंडारा, गोंदिया, वर्धा या भागात ढगाळ वातावरण राहणार जबरदस्त. आणि काही भागात जसं पंचवीस तारखेला संध्याकाळी किंवा रात्री म्हणजे पंचवीस सव्वीसच्या दरम्यान आपल्याला चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली या भागात पाऊस पाहायला मिळेल. यात काही ठिकाणी जसं यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो. करंजी, वणी, उमरी, पांढरकवडा हा जो भाग आहे. अमरावती जिल्ह्यातसुद्धा ढगाळ वातावरण राहणार, जबरदस्त ढगाळ वातावरण. नागपूर जिल्ह्यातसुद्धा जबरदस्त ढगाळ वातावरण राहणार. त्याआधी आता बाकी मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राबद्दल काय, तर उत्तर महाराष्ट्रात अंशतः ढगाळ वातावरण राहील. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या भागातसुद्धा थोडंफार ढगाळ वातावरण राहू शकते काही प्रमाणात. त्यानंतर आपल्याला सव्वीस तारखेला सुद्धा विदर्भात पाऊस पाहायला मिळेल. विदर्भात जवळपास नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात पाऊस पाहायला मिळेल सव्वीस फेब्रुवारी. तर आजची वीस तारीख आहे, ह्याबद्दल आपण एक परत सुधारित हवामान अंदाज देणारच आहोत. त्यानंतर मार्चचा जो पहिला आठवडा आहे, तर मार्चच्या पहिल्या आठवड्यात एक आपल्याला लो प्रेशर जवळपास किंवा फेब्रुवारीच्या एंडपासूनच परत ढगाळ वातावरण संपूर्ण महाराष्ट्रातच राहणार आहे आणि छत्तीसगडच्या जवळपास एक लो प्रेशर राहील. त्यामुळे परत पहिल्या आठवड्यातसुद्धा मार्चच्या आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आता हे लो प्रेशरचा जर का परिणाम वाढला तर पाऊससुद्धा होऊ शकतो. फेब्रुवारी आणि मार्च महिना जो असतो हा गारपिटीचा हंगाम असतो. त्याचवेळी जर का थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी कुठे दिसत असेल आपल्याला तर गारपिटीची सुद्धा संभावना त्या ठिकाणी असते. तर त्यानुसार आपण आता येणाऱ्या काळात परत एक व्हिडिओ बनवू. सध्याची परिस्थिती अशी आहे. यात काही प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारा. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे आणि आपला एक ग्रुप आहे प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा. प्रत्येक ठिकाणी तुम्ही जॉईन करा. धन्यवाद.